कोकण पट्ट्यात अति महत्त्वाची समजली जाणारी निवडणूक म्हणजे रत्नागिरी आणि लांजा राजापूर या विभागाची होती. निवडणुकीत विजय संपादन केलेले किरण सामंत आणि उदय सामंत यांचे लांजा नगरीत भव्य स्वागत करण्यात आले. दोन्ही भावांनी गळाभेट घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. किरण सामंत आणि उदय सामंत यांचे जेसीबी मधून फुलाची उधळण करण्यात आली. डीजे, ढोल, ताशे आणि फटाक्याच्या आतिषबाजी करण्यात आल्या. यावेळी उदय सामंत आणि किरण सामंत यांनी मतदारांचे विशेष आभार मानले.
रत्नागिरी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं मतदारांचा विश्वास दोन हजार चारच्या निवडणुकीनंतर मी संपादन केलेला आहे, मला पूर्णतः खात्री आहे की त्याच्यापेक्षा हजार पटीनं तो विश्वास माझे मोठे बंधू या मतदारसंघामध्ये प्राप्त करतील आणि पुढच्या पाच वर्षानंतर त्यांच्या विरोधामध्ये फॉर्म भरायला देखील कोणी धजावणार नाही, एवढी विकासाची
राजापूर, लांजा, साखरपा या मतदारसंघातील सर्व मतदारांना विश्वास दाखवला. महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जे मतदारसंघामध्ये काम केलं त्यामुळे हा मला विजय सहज शक्य झाला. भविष्यामध्ये मी आपली विकास कामं असतील किंवा अन्य सहकारा सहकारासाठी कायम कटिबद्ध आहे, हे या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद.